आता जसं आमचे पत्रकार बांधवांनी आता जे सांगितलं की पत्रकारांना बोलवून घेऊन रूममध्ये बसून दाबदडप केल्या जाते, मला नाही वाटत की पत्रकार बांधव इतका उच्च म्हणजे इतका मोठा की जे करून राजकारणामध्ये कोणाला खाली खेचायचं कोणाला वर काढायचं ज्यांच्या हातात आहे, अशा पत्रकारांना शृंगारे साहेबांनी दाबदडप केली असेल असं मला वाटत नाही. आणि जर समजा केलीच असेल तर शृंगारे साहेब जरी समोर नसतील तर त्यांच्या वतीनं म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आम्ही.
त्यांना बदलावं अशी देखील पक्षाकडे त्यांनी मागणी केलेली आहे.
नाही, आता काही लोकांनी शृंगारे साहेबांची उमेदवारी बदलावी अशी मागणी जरी केली असली तर दिल्ली पार्लमेंट न जे उमेदवारी जे घोषित केले ते उमेदवारी बदलणं आता कोणालाही शक्य नाही.
नाही, मला असं वाटतं की असं काही घडलंच नाही, कारण आमच्याही ऐकिवात नाही. आणि जर असं कुणी एखादं जर म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. पण मला विश्वास आहे या गोष्टीचा की अतिशय संयमी खासदार साहेब असल्यामुळं ते असं बोलली असतील असं मला वाटत नाही.
पत्रकारांनी मागणी केलेली आहे पक्षाकडे, पक्षाचे अध्यक्ष आहेत आपण शहराच्या, त्यांनी मागणी अशी केली की उमेदवार बदलता यावा जेणेकरून भाजपला नुकसान होईल या उमेदवारांना.
नाही साहेब, हे असं कुणाच्या सांगण्यावरून होणार नाही. पार्टीने केलेला मोठा विचार करून केलेला निर्णय आहे, त्याच्यामुळं असं काही त्याचा फरक पडणार नाही.
अशी जर घटना झाली असेल, 32 पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते असं सांगण्यात येत आहे, आपण त्याची चौकशी करणार का?
नाही, मला वाटतं खात्रीनं सांगतो की काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे. असं होणं आमच्या पार्टीमध्ये शक्य नाही. कुठला आमचे नेते असं पत्रकारांना, कारण पत्रकार हा
पक्षाकडे मागणी केलेली आहे पत्रकारांना की चौकशी करून योग्य ते कारवाई करण्यात यावी.
नाही, ते काही लोकांनी म्हणजे समजा पत्रकारांनी केली असेल तर तो त्यांचा विषय आहे, पण मला वाटतं की असं काही घडलेलंच नाही.
काही दिवसापूर्वी लातूर लोक मतदारसंघाचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी पत्रकारांना त्यांच्या निवासस्थानी बोलावून त्या ठिकाणी दाबदडप करण्याचा प्रकार केलेला आहे. बिलाच्या पद्धतीनं पत्रकारांनी जी काही जाहिराती दिल्या होत्या, जाहिरातीची बिलं मागण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी विचारणा केली असता कशाचे बिलं, एवढ्याले बिलं असतात का, काय समजता, अशा पद्धतीनं अनेक म्हणजे अर्वाच्य आणि दाबदडप टाकण्याचा प्रयत्न मागील दिवसापूर्वी झालेला आहे आणि ते निषेधार्थ आहे. या संदर्भामध्ये पक्षाचे नरेंद्र मोदी असतील, महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष असतील, त्याची चौकशी करावी. आणि असा उमेदवार नरेंद्र मोदीच्या विकासाच्या बाबतीमध्ये बोलत असताना आणि ह्या ठिकाणी तो स्वतः सुधाकर शृंगारे उमेदवार असताना अशा पद्धतीने पत्रकारांना ज्याची काही चूक नाही, जे काही जाहिराती असतात ते राईट आहे, त्यांचा अधिकार आहे, पण त्यांचे सहकारी जे काही लोक जाहिरातीच्या माध्यमातून ते कदाचित खासदाराच्या म्हणजे पत्रकाराच्या नावावर पैसे घेत बी असतील, परंतु इथं पत्रकाराला रिअल बिल सादर करून देखील त्या ठिकाणी बिल भेटत नाहीत. अशा विचारणा केली असताना एक शब्द देखील 30 ते 32 पत्रकार उपस्थित असताना देखील त्यांना एक शब्द नाही, त्यांचे धड धाड धाड धड कशाचे बिल काय ना अशा अर्वाच्य एक दाब दडप दहशत निर्माण करण्याचं काम खासदार सुधाकर शृंगारेंनी केलेलं आहे.